मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखला जाणाऱ्या कुडपण एस टी बसला अपघात. खोलदरीत कोसळली असती बस, पण चालकाचे प्रसंगावधान, त्यामुळे प्रवाशांना मिळाले जीवनदान. दुपारी तीन वाजता कुडपण पोलादपूर ही एस टी बस क्रमांक M H fourteen B T two seven four nine Kudpan कडून पोलादपूरकडे परतत असताना क्षेत्रफळ हद्दीत आली असता ब्रेक फेल झाल्याचे चालक मांगडे यांच्या लक्षात आले व क्षणाचाही विलंब न करता चालकाने प्रसंगावधान राखून दरीच्या बाजूला जाणारी बस पलीकडच्या बाजूला गटारात उतरवली व जीवितहानी टाळली. चालकाच्या प्रसंगावधानाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. सदर अपघातात बसमध्ये असणाऱ्या सात प्रवाशांना मुकामार लागून किरकोळ जखमी झाले आहेत. कुडपण व क्षेत्रफळ ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. एस टी प्रशासनाकडून ग्रामीण भागात सोडल्या जाणाऱ्या बसेसच्या दुरुस्तीबाबत मात्र या अपघातामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूज. झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.